हा संताप आहे देवळा तालुक्यातल्या नातेवाईक आणि ग्रामस्थांचा, कारण घटनाच अशी घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग 752वरील लोहनेर देवळा रस्त्यावर भारत पेट्रोलियमजवळ मंगळवारी म्हणजे आज सकाळी 9 वाजता एक भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये इयत्ता 8वीत शिकणाऱ्या 14 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला. घटना अशी घडली आहे, सरसवाडी येथील रोशन समाधान आहेर हा क्लासला जाऊन सायकलवरून घरी परतत असताना कॉन्क्रीट मिक्सर वाहनाने त्याला जोरदार धडक दिली आणि यामध्ये त्याचा मिक्सरच्या चाकाखाली सापडल्याने आणि दूर अंतरावर फरफटत नेल्याने या मुलाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर संतप्त नातेवाईक व ग्रामस्थ देवळा शहरातील पंचकंदील परिसरामध्ये जमले आणि त्यांनी आंदोलन छेडलं. आंदोलन करण्याचा उद्देश असा होता की मिक्सर वाहन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं, त्यावेळी त्यातील सिमेंटचा माल बाहेर काढण्याचं काम सुरू झालं. यामुळे नागरिकांना राग अनावर झाला आणि त्यांनी पोलिसांना प्रश्न केला, आमचा मुलगा गेला मात्र माल अधिक महत्त्वाचा, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. यावेळी देवळा शहरातील प्रचंड नागरिक संतप्त झाले होते. देवळा तालुक्यातील तसेच नाशिक जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या प्रत्येक अपडेटवर आपल्याला लक्ष ठेवायचं असेल, आपल्याला अपडेट राहायचं असेल तर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा, विविध व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. मनोज वैद्य, वेगवान मराठी, देवळा.